हा काय म्हणताय, नोकरी काय म्हणतीया?
चाललंय की व्यवस्थित.
द्या.
तू कुठे गेलेला एवढा दिवस?
अगं गावाला गेलो तू, काम तर नाही आता. कसा झाला प्रवास?
चांगलं झालं, पण मी तुझ्यावर नाराज आहे. तू मला घ्यायला पण नाही आला. नुसतं ये ये बोलायचं आणि घ्यायला पण नाही आला.
अगं बाया, काम करायला नको का? हा
माझ्यापेक्षा तुला काम महत्वाचं आहे का मामा, सांग बरं.
अगं त्याचं नाही, तू महत्वाचीच आहेस की ग, पण हे चालणार कसं? हा तू माझ्या बहिणीसारखीच आहे ग, बहीणच दिसते माझ्या. कसं चाललंय मग?
छान चाललंय. तुझी तब्येत कशी आहे सांग मला.
अगं मी ठीक आहे ग, तिची काळजी करू नकोस.
मग तुला कशाची एवढी, आणि मला फोन करून अर्जंटली एवढं बोलवायचं कारण? मला सुट्टी एकतर भेटत नव्हती, मी अशीच आली आहे.
अगं एक वकील स्थळ आलंय, चांगलं आहे.
परत काढला लग्नाचा विषय,
अगं पोरे, अगं चांगलं प्रॅक्टिस आहे त्याचं, त्याचं वडील बी वकील आहे, तू बी नोकरीला आहे. हा
यासाठी तुम्हाला अर्जंटली बोलवलं.
अगं त्याचं नव्ह, अगं मी कसं सांगू तुला, अगं मी माझ्या बहिणीला मी वचन दिलं तर तू काळजी करू नको म्हणून, मी माझी काळजी घेईन तुझी. आता तुझं वय बी झालंय, नोकरी लागली आहेस, एक वयात लग्न झालेलं चांगलंच असतं ग.
अरे मामा, मी करणार आहे ना लग्न, मी कुठे नाही म्हंटल.
अगं पण कधी कधी करणार?
अहो जरा पोरीचं ऐकून तर घ्या की जरा.
ए तुझं तू भांडे घास, म्हणजे तोंड घासू नकोस. आपलं काम काय, भांडे घासायचंय, मग भांडे घासा. अगं हे बघ, ते वकील चांगलं प्रॅक्टिस आहे त्याचं, चांगलं खानदान आहे, मग काय प्रॉब्लेम आहे? तू एकदा बघून तर घे. अगं ती चार पाच वेळा माणसं येऊन गेली ती, त्यांना पसंत आहेस तू.
जॉब करते, करू द्या ना तिला. काय म्हणते ऐकून तर घ्या की अहो.
ए अजिबात तोंड घालायचं नाही मध्ये.
नको ना ओरडू मामा मामीला, का ओरडतोय?
हे बघ, तुझं एकदा हात पिवळं झालं म्हणजे मी बिनगोर झालो ग.
मामा मला अजून सेटल व्हायचंय. एकतर आत्ता मला जॉब लागलाय, मला एकदा सेटल होऊ दे.
आग
सेटल झाल्यानंतर मी सांगते ना की बाबा कर मामा माझं लग्न आता म्हणून.
एकदा ठरलंय ना लग्न करायचं म्हणजे करायचं. जात फोन वाजतो कोणाचा बघ, जावा बघा काहीतरी.
हा बोल रे माझ्या.
अहो, ती गाडी भरली, ती कधी येत आहे रानात? ती ट्रान्सपोर्टची गाड्या पुण्याला जायचं.
येतो ना का दम नाही तुला?
अहो, पण ते डिझेल टाकायचं गाडीत मग राव.
मग टाक ना मग, तिथं अकाउंट आहे आपलं.
पैशाचं काय तरी ते.
अरे तिथं बाबा अकाउंट आहे, त्याचं माझं नाव सांग.
बरं, ते उद्या.
तुला एकदा सांगितलं कळतं का नाही?
हां, ठीक आहे, ठीक.
जा लवकर, गाडी वेळेत पोचली पाहिजे. आणि ते का हां गावात जावा, सर्व तरकारी गोळा करा. अरे तुला ऐकू येतं का नाही? लवकर मार्केटला जायचं आहे वाशीच्या.
हां, ठीक आहे, ठीक.
हां चल ठेव.
ए अगं स्वामीनी, इथं बसलीस बे, किती हुडाकली तुला.
अरे
आणि एवढे नाराज काय?
नाही रे, काय बोल की, काय म्हणताय, कुठे फिरताय दोघं पण?
आलोय तुला हुडकत.
आलोय तुझ्याकडे.
माझ्याकडं
हा,
हा.
काय काम काढलं
काढले असंच.
बोला.
ते पार्टी करायची आहे ना आपल्याला.
अरे हो, आपण नियोजन केलं होतं ना.
हा.
हा.
ऐका ना, तुम्ही दोघं करा पार्टी.
का?
का?
करा रे.
हम्म, तुला काय आमच्याकडे पैसे नाही तर वाटते का?
हा.
ये पैशाचा काय विषय आला, मी देते पैसे तुमच्या दोघांचे, तुम्ही करा पार्टी.
मग?
हां
अगं तू असल्याशिवाय मजा आहे का पार्टीला?
नाही रे, मला नाही यायचं.
आपले ते पार्टी करायचं पहिले दिवस कसलं होतं सांग बरं. अगं पण तू एवढी का नाराज आहे सांगशील का नाही?
काय नाही रे, घरी ते काका लग्नाच्या पाठीमागं लागल्यात आणि इकडे आलं तर मामाने आज सकाळी सकाळी लग्नाचा विषय काढला, लग्न कर लग्न कर, सगळीच पाठीमागं लागल्यात लग्नाच्या
हा.
हा, तुझं मामाला डेंजर आहे बाबा.
माझ्या.
अख्खं गाव घाबरतं तुझ्या मामाला, म्हणून तुझ्या घरी पण गेलो नाही, डायरेक्ट आम्ही इकडे झालो.
मग
तुम्ही पण आता मला घाबरून द्या अजून.
हम्म. अगं मग कर की लग्न, चार की लाडू बिडू.
हा, त्यात काय एवढं?
हा.
नाही रे, मला नाही करायचं लग्न,
का?
का?
नाही करायचं.
काय तुझं काय शहराकडे आहे का? हा.
आहा.
हे नाही रे, तसं काय नाही, तसं नाहीये काय.
आ?
मग आता काय?
तसं काय असतं तर सांग, तुम्हाला दोघांना तर पक्कं सांगितलं असतं मी, मामाला सांगायच्या आधी तुम्हाला सांगितलं.
मग कर गे लग्न, त्यात काय एवढं?
हम्म.
मग सांगायचं नाही का?
हम्म, तुमचं ऐकायचं त्यांचं नाव?
हो.
तुला पण ऐकायचं आहे?
हो.
त्यांचं नाव शिव.
शिव.
शो.
शिव म्हणजेच तुमचे शिवाभाऊ.
अवघड आहे बाबा तुमचं. ते तुमच्या मामाचं आणि त्यांचं कसलं क्रॉसिंग आहे माहिती आहे ना?
अरे त्यांचं तर ते भारतचं आणि पाकिस्तानचं युद्ध असतं ना, तसं त्यांचं वाकडा या.
हा. आता तुझं तू शिवभाऊचा नाद सोड आता.
तुम्ही दोघांनीच असं म्हटलं मी काय करायचं?
हायच तर.
अगं तुला तुला तर माहितीच आहे की त्यांचं कसलं क्रॉसिंग आहे ते.
लय क्रॉसिंग आहे त्यांचं, अजिबात पटत नाही.
मला तर वाटलेलं तुम्ही दोघं माझी काहीतरी मदत कराल सांगितल्यानंतर, आणि तुम्हीच आता माझा आधार तोडायचं धरलंय का?
बरं एक काम करूया आपण, आता आपण पार्टी करूया आम्ही.
ए, आता ह्याच्यात पण पार्टीचा विषय आला का रे? मी किती नाराज आहे.
शिवभाऊ अगं शिवभाऊला बोलवतो की आम्ही.
पार्टीला बोलवतो ना आम्ही.
हा ये
येतील ते?
येणार की, आम्ही सांगितल्यावर येणार की.
ना, आम्ही सांगित त्यांना सांगितच नाही ना तू येणार आहे म्हणून, त्यांना आम्ही डायरेक्ट घेऊन येतो.
हां.
बघा.
हो
हो.
चालते, मग करूयात प्लॅन. हां,
हां.
हा
मग मी पण येते.
हां.
हा
पण मामाला काय सांगू घरी? तो पण विषय आहे, तो मला बाहेर नाही पाठवणार असं.
मामाला हा शिवभाऊचं आम्ही बघतो, ती मामाचं तुझी तू बघ.
ती तुझी तू बघ काय ते, पण ये. हां.
पण नक्की येणार ना शिव?
हो
हो हो हो.
चला मग भेटूया.
हां
हा
हां.
चालते. हां.
चल.
हं.
भाऊ आहे का ना, मी काय म्हणतोय, आता बरेच दिवस आपण दोन चार दिवस गावात काढल्यात, गावात आता करमून गेले आपल्याला.
हां काय रे? हम्म हम्म
आता जाऊ शहरात कामधंदा बघू.
थांब ना, ते आजी काय म्हणते माहिती आहे ना, ते जरा दवाखान्यात तिला चेकअप वगैरे करून आणू आणि मग जाऊ.
हा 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 हा.
ती पका भाऊचा फोन आलता, गाड्या द्यायच्यात आपल्याला. पण कसं आहे, आजीची तब्येत ठीक नाही रे, जरा थांबून जाऊ.
पक्का भाऊचा फोन आलता का तुम्हाला?
आलता मला.
अं, मला पेंटरचा आलता.
काय म्हणला पेंटर?
पेंटर म्हणला दोन गाड्या पडल्यात, तुम्ही नाही ते पडल्यात म्हणजे पे पेंटिंग करायला आल्यात गाड्या.
पडल्यात म्हणजे? अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
अं, मग ते अं, त्यांचं बिल होई नाही आपल्याशिवाय, ते म्हणतात अं, शोभाऊलाच बोलवा.
बा हम्म.
हां बर बर, लवकर करा तेवढं.
करू आपण काहीतरी नियोजन. आजी, हां आजीचं हे करू. तो काय तुला कर नाही काय?
नाही कर म्हणा कसं, मला ते टेन्शन आलंय ते पेंटरचा फोन आल्यापासून.
नको लय टेन्शन घेऊ लगा, मला टेन्शन आणि तूच लय टेन्शन घेतोय.
नाही ते काम काम तर उरकले पाहिजेत ना.
उरकताल रे, त्यात काय विषय. तेव्हा गावात जरा फिरून येऊ मस्तपैकी.
हा या.
चाललंय भेट मित्र गाठे भेटते पडताल. काय रे पोरांनो?
ऐका ना शिवभाऊ, लय दिवसात गावाकडे आलाय तुम्ही, जरा पार्टीचा बेत करूया की.
हां पार्टीचा?
हा
अरे अजून कामाचं नियोजन होऊ द्या. तुम्ही मला माहिती आहे की तुम्हाला ट्रान्सपोर्टचा व्यवसाय टाकून देणार आहे मी. ते झाली आपली चर्चा, लगेच पार्टीच होय लगेच.
आता एवढं तुम्ही आनंदाची बातमी दिली म्हणल्यावर एवढं आमच्याकडून व्हायलाच पाहिजे की.
नाही नाही, व्यवसाय चालू झाला ना मी तुम्हाला पार्टी देणार, त्यामुळं तुम्ही पार्टीसला लोड घेऊ नका.
<laughs> तुम्हाला काय वाटतं आम्ही गावाकडे फिरतोय म्हणजे काय पैसे नाहीत का आमच्याकडे?
अरे पैशाचा काय विषय बघ छोट्या, पैशाचा विषय काढतात. अरे एक काम करा, तुम्हीच पार्टी करा.
हा
काय झाले मला आजी जर ई सी जी वगैरे करायची ना, तिकडे जाऊन येतो मी, तर तुम्ही जाऊन या. बरोबर आहे का छोटू?
नाही बरोबर आहे.
एक काम करा अं, छोट्या,
हम्म
हा
तुला गावरान कोंबडी खायची आहे ना, एक काम करा,
हा खाई.
हम्म
ह्याला घेऊन जावा माझ्या वाटणीचं.
हा येत येतो मी मी पण लय दिवसातून गावरान कोंबडी खाल्ली.
आणि हां, आणि ह्याची क्वांट्री आहे ना ती मी देतो तुम्हाला.
हा
कसं असतं, क्वांट्रीनी कुठलं जर केलं ना तर माणसाला एक आनंद वेगळाच असतो.
हम्म
तो टी टी एम म्हणतो आपण, तुझं तुझं माझं माझं, तसंच बेत आहे ना तुमचा.
हम्म हा ते आपण पहिले हा हा
ह्याची कॉन्ट्री आहे ना मी देतो तुम्हाला, ह्याला घेऊन जावा माझ्या वाटणीचा. हा
चाल.
हो चालतंय,
हो हो.
एक काम करा छोटं, जाओ तुम्ही, मी येतो जाऊन जरा.
हा हा चला चालतंय, या चल.
चला.
जावा मग. हां.
हां,
अजय ताट कुठून आहे ग?
हा, कशाला ताट लागतं रे तुला?
जायचं लागतंय मला, पार्टीला जायचंय.
कशाला? दारू बिरू पिशील भाड्या तिकडं.
ताटली दहा रुपयाचा का?
हा, मटण खाताना पिशील.
अगं चिकन आहे गावरान कोंबडी.
हा, मला बी आण थोडं. तुझं शिवा कधी येणार आहे?
ती येणार आहे त्यांचं काम आपटून.
अरे मी कवाच्या नाट पण बसलं, मला दवाखान्यात जायचंय बाळा.
अगं येत्यात ती निघाल्या तुझ्याकडे, सांगतो येतानी.
हा हा नाही, हा ताट आहे त्या कोपऱ्यात, जा
कुठे आहे ताट? ताट कुठे आहे? बर बर
बुट काढ घे.
हा राहून दे, काय नाही होत त्याला.
अरे घर कोण सारवायचं?
हा जाऊन दे, मटण खाऊन आल्यावर सारवितो मग मी.
सारू नाही तर मग चांगलं फटकं देते तुला.
आलो.
हे तुम्ही दोघं चाललात आणि शिव, अरे शिव कुठे आहेत? येत आहेत का मागणं?
शिवभाऊ नाही आलं, पण त्यांचा एक काढला खास आहे त्यांचा.
हा,
हो खास आहे.
आणि हुकमी एक का?
हो,
ए अंड्यावाले गप्प
ए अंडेवाली कोणाला म्हणतोय?
सांग रे हिला.
ए परवापासून माझ्या शिवादीत घालते. अंडेवाली कोणाला? माझं नाव स्वामिनी आहे, कळलं काय?
हा
हा,
अगं ह्यो आपल्या कामाचा माणूस आहे, शिवभाऊच्या जवळचा माणूस आहे ह्यो.
आणि हा काय माझं काम करणार आहे? तुम्ही दोघं त्याला घेऊन आलाय, मी तुम्हाला शिवून आणाय सांगितलं होतं.
ए तू जी काम करू शकत नाही ना त्याच्या दहा पट्टीने मी काम करू शकतो. नात करते काय? सांग हिला समजून. जी मी बोलतो ना तेच मी करून दाखवतो, तुमच्या ना असं हिंडत बसत.
ए काय ओळखतो तू शिवभाऊंना? आणि तू माझं काय काम करणार आहेस?
काय रे काय काय हे नेमकं काय हिजन शिवाभाऊचं नेमकं काय
लव आहे त्यांचं,
काय
लव आहे.
लव?
हो.
आणि शिवभाऊला असली पोरगी पटली काय?
असली म्हणजे काय बोलतोयस, कळते का तुला? म्हणायचं काय नक्की तुला?
काय लागा
कुठल्या ह्याला घेऊन आलाय पार्टीचा सगळा बेरंग? मी तिथं शिव येणार म्हणून वाट बघत बसली आणि हा कोण आणला? तू माझं काय काम करणार आहेस?
तुला माहितीये का शिवभाऊचा मी किती जवळचा माणूस आहे? तुम्हाला कमी समजते काय?
हे मी तुला कमी जास्त काहीच समजत नाही, दे सोडून विषय.
हा मग सांगितलं समजून नीट.
तुम्ही ह्याला घेऊन आलाय
शिवभाऊ माझंच ऐकत्यात. जी म्हणीन ना मी कोणत्या कलरचा शर्ट घाला त्याच कलरचा घालत्यात. शिवभाऊला म्हणलं ना शिवभाऊ आज इथंच बसायचं उठायचं नाही, शिवभाऊ बसणारच उठणार नाही. शिवभाऊला म्हणलं ना बुलेट गाडीच न्यायची, बुलेट गाडीच न्यायच्यात. शिवभाऊ माझ्या शब्दाच्या मोहर नाहीत.
साईडला सगळं. एवढं ऐकतं शिव तुझे?
हा मग
खरंच तू हुकमेक काय त्यांचा? बरं ऐक की बाळा,
ए पहिली गोष्ट बाळा म्हणायचं नाही.
मग काय ना तुझं नाव ते तरी सांग.
माझं नाव छोटू भाई.
छोटू बाई. बरं ठीक आहे.
हा
बरं ऐक की छोटू बाई, थोडं माझं काम करून दे ना.
हा हा.
दे ना त्यांचं जुळवून तेवढं.
शोभावून तिथं का आ, देतो आधी पोटाला तर घालाय काहीतरी.
हा.
पार्टी करायचं म्हणताय आणि इथंच बसवलंय.
ए नक्कीच जुळवणार ना तू?
शंभर टक्के.
अरे एक काय तिथं दोन कोंबड्या कापू, चला रे पार्टीला.
बर चला.
ते हे घे पितळे घे तुझे.
हा पितळी आहे, चला की.
पितळे कशाला आणली तू?
राहिलेलं उद्या खायला.
अगं मामी तू?
कुठं गेली होतीस ग तू?
अगं मी ते मैत्रिणीकडं.
अगं तुझा मामा ओरडायला लागला की.
आता त्याला काय झालं परत ओरडायला?
काय झालं, काय कसलं बोलते ते, काय सांगू तुला.
ये इथं बसूया आणि बोलूया.
हा
काय झालंय सांग मला एकदा. काय झालंय, काय एवढी चिडचिड करते तू?
अगं ते मामा कसलं बोलते ते ग. हा
त्याला काय झालं चिडायला एवढं?
तू मैत्रिणीकडे गेली, मी सांगितलं त्यांना.
हा मग मी तुला सांगून गेले की मी मैत्रिणीकडे जाऊन येते म्हणून.
हो की, पण ते मला बोलते ते कसलं. हा तू लग्नाचं नाव काढलं की तू नाही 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 सारखं करतेस.
आली परत लग्नाच्या विषयावरती. का तुम्ही माझं लग्न लग्न लावले?
ती मला सांगितलं त्यांनी, तिला लग्नाला तयार करायला लाव, नाही तर तुझं बी खरं नाही आणि माझं बी खरं.
आलं लग्नावरती परत माझ्या. हे बघ मी तुला एकदा सांगते, त्यांनी डॉक्टर आणू दे, वकील आणू दे, कोणी आणलं ना तरी मी लग्न नाही करणार आहे. मला नाही आत्ता लग्न करायचं.
त्यांनी अगं तयार व्हायला सांगितलंय तुला.
अगं पण मी वेल सेटल्ड झाल्याशिवाय नाही लग्न करू शकत. किती वेळा तुम्हाला त्याच त्याच गोष्टी सांगू मी?
सांग, तुझ्या कोण काय मनात आहे का?
नाही कसं काय?
खरंच सांग.
अगं नाही, खरंच नाही काय असं.
अगं एक मैत्रीण म्हणून तू मला सांग.
तू कोणाला बोलणार नाही, मामाला पण काय बोलणार नाही.
नाही मी कोणाला काय सांगत नाही, काय मी त्यांना सांगत.
माझं शिवणवरती खूप प्रेम आहे.
कोण शिव?
अगं ते शिवाभाऊ नाहीत का आपल्या गावातले, त्यांचं बारामतीला गॅरेज आहे.
अगं बाई ते आहे तुय. अगं त्यांचं आणि तुझ्या मामाचं छत्तीचा आकडा आहे.
मला काय माहीत नाही, मी केलं तर त्यांच्याशीच लग्न करेन, नाही तर मी लग्न नाही करणार. हे माझं फायनल आहे. आणि काय वाईट आहे त्यांच्यात? मामाचा पण ट्रान्सपोर्टचाच बिझनेस आहे ना, आणि तेही तेच करतात.
अगं पण त्यांचा आणि त्यांचा छत्तीचा आकडा आहे, आणि का अशी करायला लागली गं बाय पोरगी? ती पण तिकडे ते ऐकत नाही, तू पण ऐकत नाही.
नाही, मी केलं तर शिवशीच लग्न करणार आहे, ना तर मी लग्न नाही करणार. मी आता तुला म्हणून सांगते.
हां पेंटर तेवढी गाडी द्या की त्यांना पाठवून, त्यांचं ऑनलाईन बिल आलं आहे. हां द्या द्या त्यांना गाडी द्या ना, काय प्रॉब्लेम. हां ठीक आहे ठीक आहे, आलं आहे बिल त्यांचं मला. चालते, करतो नंतर तुम्हाला फोन मी. नमस्कार.
नमस्कार.
कधी आला गावाला?
दोन दिवस झाले की.
का चाला धंदा पाणी?
बरं आहे, चालू आहे आपलं पोटा पाण्यापुरतं.
पोटा पाण्यापुरतं चांगली गोष्ट आहे.
हो
मग का आधीमध्ये गावाला आज?
आलतो, आजीच तब्येत ठीक नव्हती ना म्हणून आलो होतो.
हम्म हो, यायला पाहिजे.
हम्म.
जोवर माणूस जिवंत आहे तोपर्यंत आलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, नाहीतर काय.
हो बरोबर आहे. हम्म.
हे कसं आहे, पिकलं पान आज ना उद्या कळणारच की. पण सेवा केली पाहिजे, चांगली गोष्ट आहे.
हो
तुम्ही सेवा करताय, चांगली गोष्ट.
केलीच पाहिजे ना,
बाकी बरं आहे ना?
एकदम भारी मस्त केलं पाहिजे. शेवटी आपणच त्यांना सांभाळणार तर मग कोणाला सांभाळणार आहे? तोपर्यंत आपण करायचा दवाखान्याचा खर्च. हे शेवटी माणसाचं आयुष्य आज आहे उद्या नाही.
हो,
जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपण सांभाळलंच पाहिजे. अंग झटकून नाही चालत, नातं मानलेलं असो नाहीतर मग रक्ताचा असो.
बरोबर आहे, बरोबर. नातं जपलं पाहिजे, अंग बी झाडलं पाहिजे,
हम्म.
बरोबर आहे, केलं पाहिजे, आळस झटाकला पाहिजे.
हां
तुम्ही शहरात लय गाड्या घेतल्या, गॅरेज टाकलंय, चांगली गोष्ट आहे बरं का.
केलं पाहिजे, व्यवसाय वाढवला पाहिजे म्हणून.
आपण व्यवसाय वाढवा की तिकडं, आमचं काय नाही बघा.
हम्म.
चांगले भरभराटी करा, बंगलं घ्या, फ्लॅट घ्या. अहो तुमचा शहरात धंदा आहे की, आणि ती बी चांगला आहे, कशाला आमच्या पोटा पाय देताय?
म्हणजे काय म्हणायचं आहे
इथं कशाला तुम्ही ट्रान्सपोर्ट चालू करताय?
कशाला? म्हणजे गावातली मुलं आहेत, त्यांनी आज रोजगार धंदा नाही त्यांना, आणि त्यांनी कुठं जायचं?
अ करतील की दुसरा कुठलाही धंदा.
आजकाल धंदे नाहीत ना राहिले तेवढे. आणि
अहो मग हीच धंदा आहे का? दुसरा आहे ना धंदा, का हॉटेल टाकतील, काय बी करतील ना, नोकरीला लागतील कुठेतरी.
कसं नाही, कुठला धंदा टाकून द्यायचा पोरांना आणि कुठला नाही हे माझं मी बघीन. आणि ह्या धंद्यात मी म्हणल्यानंतर तोच धंदा टाकणार ना मी.
अहो तुम्ही करा की व, पण तिकडे शहरात करा की, इथं आम्ही जगतोय, कशाला आमच्यात पाय पाय करताय?
काय तुम्ही केलं आजपर्यंत गावातल्या पोरांसाठी? तुमचा बी तो ट्रान्सपोर्टचा तुमचाच धंदा आहे, तो बी तरकारी गोळा करता तुम्ही, विकता.
हां,
सगळी यू पी बिहारची पोरं कामाला ठेवल्यात तुम्ही. त्यामुळे आपल्या गावातली पोरं कामाला लावायला सोडून दुसऱ्या गावातली पोरं तुम्ही कामाला लावताय. आपल्या गावातल्या पोरांनी कुठं जायचं कामाला मग?
तुम्हाला माहीत आहे का गावातल्या पोरांची गुण माहीत आहे का?
गुण कशी का?
अहो त्यांना कामाला ठेवून बघितलं की
हम्म.
सकाळी दहा वाजता बोलली तर बारा एक वाजता येणार, लगेच पाच सहा वाजता माघारी, दारू पाहिजे.
नाही सगळे सगळ्या
आता ही पोरं ऐका माझं, तुम्ही ऐका जरा, ही पोरं काम चुकारपणा करते, ती टायमिंगला यायचं नाही.
हम्म.
आम्हाला का नको आहे का काम? ही बिहारी लोक सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा अकरापर्यंत काम करते ती.
काय चुकतंय आपलं?
म्हणजे आप आपल्या गावातल्या पोरांनी म्हणजे असंच घरी बसून राहायचं, त्यांनी मोठं व्हायचं का नाही?
आ मोठं हो.
समजून घेतलं ना सगळ्या गोष्टी होत्यात, लक्षात घ्या. तुम्ही आपल्या गावातल्या पोरांना समजून घ्यायलाच नको म्हणताय, त्यांच्यावर राग एडीस पिडीस करताय.
आज
कशामुळं? सगळा इतिहास कानावर आलाय माझ्या. तुम्ही आपल्या कुठल्या गाव पोरांना कामाला लावून कुठल्या नाही, तुम्ही मला नका शिकवू, कळलं का?
हा बघा, शिकवा शिकवीची आम्हाला शिकवू नका तुम्ही.
तुम्ही मला जास्त शिकवायचं नाही.
आम्ही गावात राहतो, गावातल्या गावगोंड्या तुम्हाला माहित नाही त्या. तुम्ही शहरात राहता,
गावातलं सगळं माहिती आहे मला, सगळं माहिती आहे गावातलं कुणी आपल्या पोरांसाठी काय काय केले ते.
तुम्हाला इथलं कळणार नाही.
तुम्ही मला सांगायची गरज नाही इथून पुढं. आणि मी तुमच्या दारात नव्हतो आलो, तुम्ही आला इथं. माझं बोलणं पटत नसेल तुम्ही जाऊ शकता.
हा बघा, आम्ही चांगल्या शांतपणे सांगतोय, तुम्ही गावात धंदा करू नका ट्रान्सपोर्टचा.
करणार ना आपण.
माझ्या पोटावर पाय मारू नका.
मी कोणाच्याही पोटावर पाय मारत नाही. मी पोरांना सांगितलंय, गाडी घेऊन देणार, ट्रान्सपोर्ट चालू करणार. तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, आम्ही आमचं काम चालू ठेवणार.
म्हणजे तुम्ही ऐकणार नाही असं दिसतंय.
तुम्हाला माहिती आहे, एकदा का शिवा निर्णय घेतला ना, शेवटपर्यंत निर्णय ठाम राहतो. आपण बदलत नाही कोणासाठी पण.
असं चालतंय, करून दाखवा.
करून दाखवणारच आपण.
हं?
हा
चालतंय, माझ्याशी गाठ आहे.
असू द्या. तुम्ही अजून कुठे ओळखले शिवाभाऊला? धंदा करायचा.